महाराष्ट्रातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकीय, सामाजिक, क्रीडा, मनोरंजन आणि बरंच काही. तुम्ही पाहताय शिवगर्जना न्यूज, आवाज सर्वसामान्य जनतेचा.
वंचित बहुजन आघाडीचे बोंबाबोंब आंदोलन या घटनेचा सविस्तर आढावा घेतला आहे आमचे तालुका प्रतिनिधी प्रशांत सोनवणे यांनी. चला तर पाहूयात. पाथर्डी तालुक्यातील मिरी ग्रामपंचायतने दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार चोवीसला घेतलेल्या ठरावात सर्वे नंबर एक शून्य शून्य दोन व त्यालगतची जागा ही संविधान भवनासाठी राखून ठेवली असता त्या जागेवर जालिंदर चंद्रभान गवळी व उज्ज्वला जालिंदर गवळी यांनी टपरी टाकून भले मोठे कंपाऊंड करून अतिक्रमण केले आहे. तसेच दलित वस्ती चावडीकडे जाणारा रस्ता सुद्धा बंद केला आहे. तरी सदरील व्यक्तींवर कायदेशीर कारवाई करून संविधान सभागृहाकरिता आरक्षित असलेल्या जागेवर केलेले अतिक्रमण तात्काळ हटवण्यात यावे अशी मागणी वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय सदस्य तथा राज्य उपाध्यक्ष प्राध्यापक किसन चव्हाण व शेगाव तालुकाध्यक्ष श्री प्यारेलाल भाई शेख, मिरी येथील रहिवासी ग्रामस्थ तसेच वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी उपस्थित होते. त्यावेळी महिला व ग्रामस्थांनी पंचायत समिती विस्तार अधिकारी रानमळ साहेब, ग्रामसेवक राजेंद्र साखरे व उपगटविकास अधिकारी सुलोचना पालवे यांना घेराव घातला. त्यावेळी उपस्थित अमोल मिरपगार, पप्पू शेठ कोरडे, रवींद्र पगार, किरण पाटोळे, सविता मीर पगार, लता मीर पगार, मंदाबाई मीर पगार, लंकाबाई मीर पगार आदी ग्रामस्थ व वंचित बहुजन आघाडी पदाधिकारी उपस्थित होते. विस्तार अधिकारी यांनी आठ दिवसात अतिक्रमण हटविण्याचे लेखी पत्र दिल्यामुळे आंदोलन तात्पुरते स्थगित करण्यात आले. प्रतिनिधी प्रशांत सोनवणे, शिवगर्जना न्यूज, पाथर्डी.
येथील जो सार्वजनिक रस्ता आहे तो एका व्यक्तीने, धनदांडग्या व्यक्तीने अतिक्रमण करून त्या ठिकाणी तो दाबलेला आहे. तसेच या अतिक्रमणामध्ये ग्रामपंचायतने संविधान भवनकरिता त्या ठिकाणी जी जागा दिलेली होती त्या ठिकाणी काही लोखंडी शेड ठोकले लोखंडी शेड ठोकले आणि जो दलित वस्ती चावडीकडे जो जाणारा रस्ता होता तोही बंद केला. शेवटी गावामध्ये अशांतता निर्माण करायचा हा एक मोठा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. वेळोवेळी पोलीस प्रशासनाला तेथील दलित बांधवांनी तक्रार दिली, परंतु याची दखल कोणतीही घे-, घे-, घेण्यात आलेली नाही आहे. तसेच आज त्यांना या ठिकाणी बोंबाबोंब आंदोलनचं एक निवेदन दिलं होतं. या संदर्भात या ठिकाणी सर्व त्रस्त नागरिक, तिथले रहिवासी, मागासवर्गीय कुटुंब, महिलासह या ठिकाणी उपस्थित आहे. आत्ताच आम्हाला अशी माहिती मिळाली की माननीय श्री ग्रामसेवक साहेब यांनी आम्हाला एक लेखी पत्र द्यावं आणि जे अतिक्रमण त्या ठिकाणी करण्यात आलेलं आहे ते ताबडतोब निष्कारित करण्यात यावं आणि ज्या खोटे केसेस केलेल्या आहेत, कारण अतिक्रमण धारकांनीच या दलित बांधवावर अनेक यांच्या दाखल केलेल्या आहेत. खरं पाहता ग्रामपंचायतने सव्वीस तारखेला सव्वीस आठ दोन हजार चोवीस रोजी ठराव पास केला ग्रामसभेमध्ये आणि ती जागा संविधान भवनासाठी दिली होती. त्या संविधान भवनावर ज्या व्यक्तींनी अतिक्रमण केले त्या व्यतिक्रमा त्या व्यक्तीविरोधात कायदेशीर कारवाई करून ते अतिक्रमण त्वरित निष्कारित करण्यात यावं अशी या ठिकाणी समस्त आंदोलन करते तसेच वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्याकडून मागणी करण्यात येत आहे.
ताज्या व ठळक घडामोडींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सर्वात आधी बातमी पाहण्यासाठी बेल आयकॉन या बटनला दाबायला विसरू नका. धन्यवाद.